पावसाचा रस्त्याची अवस्था बिकट आहे आणि सगळं समुद्र माकड खूप मजा करतोय, तर मजा आहे. आणि झिरो टू पाचशे आणि असे सगळं छोटे मोठे झोपड्या लावलेल्या आहेत आणि मे बी हीच ते झोपडी आहे. ह्याच्या आसऱ्याला आम्ही लास्ट टाइम आलो होतो आलो होतो. खेकडे तर कुठल्या प्रकारचे आम्हाला मिळाली नाही, पण खूप सारख्या सगळ्या ठिकाणी असे छोटे मोठे टेंट टेंट नाही म्हणता येणार, तंबू लावले छोटे बारके बारके, त्याच्यामध्ये खाण्याचे चाट वगैरे अशासारखे सगळे प्रकार प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी टेंटमध्ये त्यांच्या लावलेल्या आहेत दुकानांमध्ये. आणि बाजूला पूर्ण हमराईने भरलेला जंगल. ह्या बाजूला जर बघाल, ओरिजिनल डुप्लिकेट आपल्याला माहीत नाही, परंतु शंख पण दिसत आहेत, रुद्राक्षांच्या माळा आहेत. ह्या सुद्धा ठिकाणी सेम अशाच प्रकारचं रुद्राक्षांच्या माळा. आणि ही ती गाडी, त्याच्यामध्ये आम्ही बरेच दिवस बघतोय इथे, आज प्रत्यक्षात ओपन आहे. वेळा त्यावेळेस ती बंद होती, आज ओपन आहे. या ठिकाणी सुद्धा शंखच शंख दिसतात सगळीकडे.
आगळ खावाली नाही.
आणि माळा माळा शंख खूप काही आहे त्या बाजूला. खूप मेहनत आहे इथपर्यंत वर सामान आणायचं आणि कंटिन्यू जोपर्यंत श्रावणी सोमवार आहे तोपर्यंत हे सर्व इथेच राहतात. खूप मेहनत आहे. रात्रीसुद्धा हे दुकानं चालूच असतात.
मंदिर आपलं या बाजूला आहे. या ठिकाणी खूप साऱ्या गाड्या पार्किंगला लागलेल्या आहेत. हे समोर दिसतं आतमध्ये, ऑलरेडी एका माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला रस्त्याने येतील खूप काही गोष्टी दाखवलेत आणि आज परत एकदा आलेलो आहे. तीन वेळा नाकाम प्रयत्न झालेले आहेत, चौथ्यांदा पुन्हा एकदा ट्राय करायला आम्ही आलेलो आहोत. मगाशी बघितलं असेल तुम्ही, तयारी तर सगळे झालेली आहे बघा. आता फक्त त्या दगडाखाली लावायचे आहेत. लावल्याच्या नंतर मग बघूया कितपत आज आपल्याला यश येतं आहे ते. आजसुद्धा आपल्यासोबत मगाशी दाखवलं तुम्हाला मी गावडे आणि दिलपादा आलेला आहे. थोडा काळोख होऊ द्या, आता लावायला सुरुवात करायचं आपल्याला.
आपण माणसं आपण
यावर्षी
पहिल्यांदा
पहिल्यांदा हां तीन वेळा आलो, पण असं फारसं का आम्हाला यश काही मिळालेलं नाही. आणि आता इथं आलो आहे दरवर्षीप्रमाणे. तर जास्त नाही आणलेले आहेत, कमीच आहे तो.
तीस एक
मग तीसनी कसं काय डबल टिबल करायचं ना.
आता नाही बोलतात.
एवढ्यातच समाधान माने दरवर्षी
लावून बसेल बघ तिथं एका जागेवरती.
मग लावून बसायचं आणि जातील तिथपर्यंत जायचं आणि लगेच इथे येऊन बसायचं. नाही तर कोणी <laughs> सुरुवात केला ते समजा तो सगळा संपला भाडा.
तर मग मग इथे इथे एका बसून ठेवायला लागतं आपल्याला खाली. हा हा
रामदेवल ना इथं इथं
मग माणसं गेले वरती झालं काय.
रामबो डोक्या माणसं आहे तोपर्यंत आपण येतोय.
हे सुद्धा पिकनिकसाठी एक छान स्पॉट आहे. झुळझुळ पाणी येत आहे, बुडबुड बुडबुड झुलझुल झुलझुल चुलचुल चुलचुल निवांत.
काय ते ह्याच नदीला वर आहे,
हो एक छोटी एक खेकडे पकडून आणले, सोड.
ते ह्याच नदीला वर आहे,
हा नाही काय ते कुठं आवाज येतोय,
वरच आवाज येतोय,
ठीक आहे गेली आतमध्ये.
आवाज वरच येतोय.
मंडळी, ही आहे नदी. जर तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी आता पाणी कमी झालं आहे आणि मध्ये मध्ये काही असेच एकदम एकदम गोटे गोटे असे गोल झालेले दगड आहेत. तर त्या दगडांवरनं पाण्या पाय एवढं सरतं ना की अशा ठिकाणी रेकॉर्डिंग करणं तर दूर, चालणंसुद्धा कठीण होऊन जातं आहे. म्हणून फारशा व्हिडिओ इथे बनवायला मला मिळत नाही. पण आज बऱ्यापैकी तयारी करूनच आलो, तर नक्की तुम्हाला आज व्हिडिओ बघायला मिळणार आहेत की नेमकं काय करतोय आपण, कशा पद्धतीने करतोय, कशा लावतोय. तर हे हे बघा, गावड्यांच्या हातात आहेत काट्या तयार केलेल्या आहेत, ते ह्या बाजूने येत आहेत. आता हा माझ्या माहितीत एवढ्या एरियात नक्की कुठेतरी लावतीलच, बघू, कारण इथे खेकडे भेटण्याचा चान्स जास्त आहे. हाच पाणी जवळजवळ आम्ही येतो तेव्हा साधारण ढोपराच्या खाली तरी असतोच असतो एवढा पाणी. जसं मी बोलल्याप्रमाणे एक इथं लावण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तर आपण अजून पुढे जाणार आहोत. हा असं नितल पाणी असेल तर बॅटरीच्या उजेडावरती आतमध्ये खाली काय चालू आहे, इकडं आहे नाही आहे, लांब आहे जवळ आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात. असं निवांत शांत पाणी पाहिजे. तो एक जागा आहे चांगला.
काम झालं आपलं
मंडळी हा बघा, हा आहे पाचशे किलोचा खेकडा. बघा, हा बघा, हा बघा, खूप चावायचा प्रयत्न करतोय, परंतु त्याचे दात एवढे स्ट्रॉंग नाही आहेत की ते चावतील. मी त्याला ह्या तंगडीला खायला सोडतो, बघूया काय करतोय तो.
अजून तो आली.
<laughs> त्याला अजून नाही समजत काय. मंडळी काय बोलतो, बरोबर? मंडळी हा खेकड्यांसाठी दुसरा आणखीन एक स्पॉट आहे जो चांगला आहे. म्हणजे इथे तसं बघायला गेला तर बऱ्यापैकी चांगल्या साईजची खेकडी इथे मिळतात, कारण हा पूर्ण ढो आहे, पूर्ण खोल आहे खाली. आणि मे महिन्यात सुद्धा फारसा आटत नाही, म्हणजे कमी होतं पाणी पण एवढा पण आटत नाही. आणि त्याच्याने दुसरी गोष्ट, आटल्याच्या नंतर पूर्ण दगडीत दगडे आतमध्ये आहेत, तर ते सुद्धा खेकड्यांसाठी एक चांगलं ठिकाण आहे. परंतु इथे कधी चुकून पोहण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा खूप डीप आहे.
हात घालू काय इथे म्हणून?
फोडला नाही, मुसका फोडला नाही. हां हां मंडळी, बऱ्याच टायमाने खापऱ्या भेटतोय बाहेर, म्हणजे धावता धावता आलेला आहे, फोडलेला आहे चांगली एकदम, म्हणजे एकदम साफ.
भेटतं माहित नाही आपल्याला पण.
हा बघा खापऱ्या, असली साईज बघा. खापऱ्यान फोडला नाही मात्र नक्की, कुठं चावला नाही, आंगड्यात आंगड्या चावलेलं वाटतं. हां चांगलं चांगलं आहे चांगलं आहे.
कसा धरला मग?
चला चला, very good very good very good. हा हा बघा, हा वर चढतोय तोच खापऱ्या सापडला बघा, एक नंबर. चला हे बघा, इकडे आणखीन खापर सापडलाय, प्रयत्न करतात. चावले चावले चावले, चांगले चावले चावले चांगले.
हम्म, हम्म.
फोड साप, फोड दे.
हम्म.
थांबा, ए दिलीप, हात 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 हात.
हम्म.
हा ठीक आहे, तशी साईज छोटी आहे पण चांगली चाव.
हम्म, हम्म, हम्म. काठी आहे काय? काठी काठी.
कुठं दिसलं मला दाखवा ना, हात घालतो डायरेक्ट. थांब, हो या, इथे इथे. कुठं आहे?
अरे घे लवकर टाक.
हाय कुठं तो आत गेला इथं. चालू हात तो उचलू अलगद.
पप्पा हुको. आईला नवरा बायको आहे काय? खूप पटकन घे.
हम्म गेली, येऊ. फोडले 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 फोडले. थांबा थांबा थांबा, तू ये आता सोबत ये ना दादा. अरे नाही, म्हणजे दोन साईडला रापायचा झाला ना, आता खेकडी भेटणार. थांबा, बघू बघू, दाखव बघू दे. हा हाय, साईज आहे साईज आहे. साफरी आले साफरी. कसा घेऊ?
मग एकच होती. राखून बघा परत तिथे जाऊन. हा काय आहे, काय होता का नाही? अरे काय जो सगळ्या एकदा राखून बघा,
काय बघू आपण? अरे तिथं आता एवढा मी बदलवून गेलो, तिथं काय राहिले काय?
बघा तर खरा. साधी गोष्ट नाही आहे. आता हा ढोपरभर पाण्यामधून आतमध्ये हे लावलेले आहेत कोंबडीच्या तंगड्या. आता ते नेमकी कुठं लावले त्या पाण्यामध्ये काय दिसत पण नाही आहे. आता आम्ही थोडी घाई करतोय कारण परत पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही बघत असाल हे बघा, टिप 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 पडायला सुरुवात झालेली आहे. राखून झाला पण काय नाही मिळालं. बऱ्यापैकी मोक्याच्या ठिकाणी आम्ही लावलेल्या होत्या. आता आम्ही डबल फेरी मारली, अजून पण आहे. पहिला पाणी खदाळलं त्याच्यामुळे आम्हाला का आतमध्ये दिसलंच नाही. आता हे आमचं सेकंड टाइम फिरतो आम्ही. एकदम दगडाच्या बरोबर आतल्यामध्ये ठिकाणी लावलं त्याच्यामुळे त्या फारसं दिसत नाही. आपण मला वाटतं फेल गेलाय. पाऊस जोराने सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला थांबता येणार नाही. जेवढ्या पण लावले त्या फटाफट बघाव्या लागणार आहेत. अजून पण राबतायत, माहित नाही आहे की नाही ती.
चालू आहे.
हाय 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 हाय
हा, लावली तिथं.
म्हणजे हाय नाही हाय नाही करता करता एक काढून आणली नाही त्यांनी.
होती.
मोडलं ना खाली.
अरे हा किती?
होता की खतरनाक आहे ती.
नाही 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 चावणार.
किती वर्षांनी वर आली असेल इकडे. दोन एक वर्ष तरी का नाही हिच्या एक दीड दोन दीड एक दोन वर्ष काय लागत जुना जुना.
जुनाटच आहे, जुनाटच आहे. घंटा का बजत आहे. आता बिग साईज जी आहे त्याची वाटणी चालू आहे, बिग साईजवाली.
तुला चाळीस
मोठे ना आरामात.
चाळीस चाळीस वीस कमी आहेत ना.
तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी बऱ्यापैकी खूप साऱ्या खेकड्या आम्ही पकडल्या. किती होत्या जवळजवळ?
सिक्स्टी टू
सिक्स्टी टू खेकड्या होत्या. त्याच्यात बऱ्यापैकी जी बिग साईज आहे ही चाळीस चाळीस पंचेचाळीस किंवा पन्नास पकडा साधारण त्याच्याच घरात असेल.
पंचेचाळीस
आणि बाकी एकदम
लो साईज बारीक.
छोट्या साईजच्या होत्या, पण जवळजवळ मोठ्या खेकड्या खूप जास्त होत्या. चौथ्यांदा फेरी मारली तेव्हा जाऊन कुठेतरी सक्सेस आल्या आम्हाला. नाहीतर दरवेळेला जाऊन कधी पाऊस जास्त आहे, कधी कोण नदीलाच लोक आहेत, असं आम्ही करून रिटर्न येत होतो.
परत
तर तूर्तास आता आपण थांबूया.
परत कापणार दोन्हीला परत थांबायचं यायच्या
पुन्हा भेटू पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी बोलतो सॉरी, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
परत.